वन नेशन वन इलेक्शन अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंधरा ऑगस्टला ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून भाषणातून केला होता की आम्ही वन इलेक्शन या देशामध्ये लागू करू. पण आपण पाहिले की पंधरा ऑगस्टच्या नंतर चार राज्याच्या निवडणुका देशामध्ये लागल्या, तर त्यांच्यामध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र या राज्याच्या निवडणुका घेतल्या गेल्या. चार राज्यांच्या एकदम निवडणुका होऊ शकत नाही अशी स्थिती आहे. सध्या आज देशातले जे काही मूळ प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, त्यांच्या हाताला काम नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आणि विकासाच्या नावाने जे भ्रष्टाचार चाललेला आहे. बाबासाहेबांचा आर्थिक धोरण बदलून जीएसटी कायदा आणला. जीएसटीच्या माध्यमातून पैसा गोळा करून एका मित्राला पैसे द्यायचे जे काम चालू आहे. लोकसभेमध्ये राहुल गांधींनी सगळे मुद्दे उपस्थित करताना या मुद्द्यांना दाबण्याचे काम करत आहे. इलेक्शन बद्दल सांगलं जातात की लोकांचा मतदानाचा टक्का वाढेल व केंद्र सरकारने कायदा केला पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे आणि देशामध्ये आणि जे लोक मतदानाला जात नाही त्यांच्या सुविधा शासनाकडून बंद केल्या जातात असा कायदा आहे आणि देशामध्ये राबवला जातो. तो कायदा आपल्या देशातही केला पाहिजे असे मत नाना पटोले यांनी व्यक्त केले आहे.
भाऊ, वन नेशन वन इलेक्शन ही जो वि- विधेयक आहे, हा कॅबिनेट मंजूर केला, कसा बघता?
नरेंद्र मोदीजींनी पंधरा ऑगस्टला ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून जे भाषण केलं होतं, त्याच्यातही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही वन नेशन वन इलेक्शन या देशामध्ये लागू करू. पण आपण पाहिलं की पंधरा ऑगस्टच्या नंतर चार राज्याच्या निवडणुका देशामध्ये लागल्या होत्या. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीर होतं, हरियाणा होता, झारखंड होतं आणि महाराष्ट्र. जे सरकार आणि जो निवडणूक आयोग दोन दोन राज्याच्या निवडणुका घेतं, चार राज्याच्या एकदम घेऊ शकत नाही, तर ते आता वन नेशन वन इलेक्शन करतात. हे फक्त जुमलेबाजी आहे. जे जे आज मा देशातले जे काही मूळ प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच्या शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, महागाईमुळे गरिबांचं जगणं मुश्किल झालं, शिकलेले मुलं मुली त्याच्या हाताला काम नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आणि विकासाच्या नावाने जो भ्रष्टाचार चाललेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून जे जी एस टी कायदा आणला आणि गोरगरिबांकडून जी एस टीच्या माध्यमातून पैसा गोळा करून एका मित्राला पैसे द्यायचा जो काम चालू झालं, हे सगळे मुद्दे दाबण्यासाठी लोकसभेमध्ये राहुल गांधीजी हे सगळे मुद्दे उपस्थित करतात आणि म्हणून हे सगळे मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी, मुद्द्याला बगल देण्यासाठी, जनतेच्या प्रश्नाला बगल देण्यासाठी या पद्धतीची पुडी सोडून जुमलेबाजी करून वन नेशन वन इलेक्शन या पद्धतीची भूमिका आणताय. जे कारणं त्याच्यामध्ये सांगली जातात की लोकांचा मतदानाचा टक्का वाढेल, मग केंद्र सरकारने कायदा केला पाहिजे की शंभर टक्के मतदान केलं गेलं पाहिजे आणि कंपल्सरी केलं पाहिजे. अनेक देशामध्ये आहे.
आणि जे लोक मतदानाला जात नाही तर त्यांच्या सु ज्या सुविधा असतात शासनाकडून त्या बंद केल्या जातात, असा कायदा आहे, अनेक देशामध्ये राबवला जातो, तो कायदा केला पाहिजे. आणि दुसरं, आज मतदानाचं प्रमाण कमी होण्याचं मागचं असं आहे की ज्या माझ्या मताने मी माझं सरकार बनवणार हा त्या लोकांचा अधिकार आहे, मतदाता राजा त्याला म्हणतात. पण आज माझं मत मी मारलं तर माझं मत मी ज्याला मारलं त्याला जातं की नाही जात हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आणि म्हणून बॅलेटवर मतदान करावं, आपोआप मतदानाचा पर्सेंटेज वाढेल. पण या पद्धतीची दिशाभूल करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या केंद्रातल्या सरकारने करू नये आणि लोकशाहीला संपुष्टात आणू नये एवढी आमची विनंती.